हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे नाचणीची भाकरी. त्यासाठी मी ह्या ठिकाणी घेतले आहे नाचणीचं पीठ आणि ह्या ठिकाणी एक पातेले घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी हे अर्धा कप इतकं पाणी घालून घेणार आहे आणि मीठ ॲड करून घेणार आहे. मीठ घातल्याने भाकरीची चव वाढते. तर ह्या ठिकाणी मीठ घालून झाल्यानंतर पाणी उकळून द्यायचं आहे. पाणी छान उकळल्यानंतर आपण हे पीठ ॲड करून घेणार आहोत आणि 10 मिनटं झाकून ठेवणार आहोत, म्हणजे पीठ छान मऊ होईल. तर तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आली आहे. तर आपण हे पाऊण वाटी पीठ ॲड करून घेऊया आणि गॅसची फ्लेम आपण बंद करून घेऊया. पीठ छान मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये आणि 10 मिनटासाठी आपण झाकून ठेवून घेऊ. 10 मिनटं झाकून ठेवूयात. तर ह्या ठिकाणी 10 मिनटं झाली आहे, नाचणीचं पीठ थंड झालं आहे. तर मी ह्या ठिकाणी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि भाकरी मळायला आपण सुरू करूया. ह्याच पातेल्यात आपण थोडंसं पाणी घेऊया आणि हाताला थोडं थोडं लावून पीठ मळून घेऊया. आणि गॅसची फ्लेम आपण ऑन करून घेऊया, तवा गरम करायला ठेवूया. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान पिठाचा छान गोळा तयार झाला आहे, एकदम मऊसूत असा. तर ह्या ठिकाणी आपण भाकरी थापून घेऊया थोडंसं असं पीठ लावून ताटावरती असं पीठ घ्यायचं आहे. खूप पौष्टिक असते ही भाकरी, तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता.
आता आपण तवा गरम झाला आहे, गॅसची फ्लेम लो करूया आणि भाकरी अशी थापून घेऊया. तुम्हाला अशी जमत नसेल तर तुम्ही पोळपाटावरती लाटून घेऊ शकता. नाचणीची भाकरी तुम्ही बघू शकता, मी अशी थापून घेतली आहे आणि तवा देखील गरम झाला आहे. तर ह्या ठिकाणी मी भाकरी तव्यावर टाकून घेते. आणि वरून असं पाणी लावून घ्यायचं आहे, कारण ह्या बाजूला आपण सुकं पीठ लावलं होतं. अशा प्रकारे पीठ लावून पाणी लावून घ्यायचं आहे. आता आपण भाकरी पलटून घेऊया. एका साईडने देखील व्यवस्थित शिजवून घेऊया. चेक करून घेऊया आपली भाकरी दुसऱ्या साईडने शिजली आहे की नाही ते. तुम्ही बघू शकता छान शिजली आहे दोन्ही साईडने. तर आपण अजून थोडा वेळ 2 मिनटं राहून देऊया आणि त्यानंतर आपण भाकरी पलटवून घेऊया. तर आपण भाकरी दुसऱ्या साईडने पलटवून घेतली आहे. तुम्ही तवा काढून देखील भाकरी भाजू शकता फ्लेमवरती. तुम्ही बघू शकता भाकरी छान टम्म अशी फुगली आहे. तर मी ह्या ठिकाणी गॅसची फ्लेम बंद करते आहे.
तर भाकरी आपली खाण्यास रेडी आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनला प्रेस करा. Thank you for watching. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे बघा भाकरी छान अशी तुम्ही बघू शकता छान अशी फुगलेली. नक्की करून पहा. Thank you for watching.